काय हो, खरं सांगू का, बरेच लोक आहे ना शेवग्याच्या भाजीला आहे ना शेंगाला म्हणजे शेंगदाण्यात बनवतात, पण ते एकदम उघरीट लागतं बरं का, एवढी काही खास टेस्ट देत नाही, म्हणून लोक त्याला खायला न पसंत करतात बरं का. पण तुम्ही जर हिला अशा पद्धतीने बनवलं ना तर डायरेक्ट तुम्ही आजपासून या भाजीचे फॅनच होणार, एवढी जबरदस्त आणि भन्नाट भाजी लागते ही. मग काय करायचं, कांदे घ्यायचे बरं का दोन्ही, तर मी 4 माणसाच्या अंदाजाने बनवते ना म्हणून 2 कांदे घेतले, त्याला फोडून गॅसवर ठेवून भाजून घ्यायचे बरं का. आणि लगेच मग इकडे शेंगा घ्यायच्या. आता तुम्हाला शेंगा जेवढ्या कोणाला आवडतात नाही आवडतात जास्त खायला त्याप्रमाणे घ्यायचे आणि कापून घ्यायचे असे तुकडे करून त्याचे बरं का. आणि मग नंतर लगेच असं लसूण आणि खोबरं ठेचून ठेवायचं बाजूला करून. मग तोपर्यंत कांदा भाजतो, त्याला घ्यायचं काढून आणि लगेच गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि अद्रक आणि खोबरं आहे ना सुकं कुटून घेतलेलं ते द्यायचं त्याच्यात टाकून, थोडंसं असं तळून द्यायचं त्याला, हळद टाकायची आणि लगेच शेंगा टाकायच्या, मीठ टाकायचं त्याच्यात, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 1-1.5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं बरं का, थोडंसं वाफून घ्यायचं शेंगाला. मग झाकण काढायचं आणि याच्यामध्ये लगेच पाणी टाकायचं बरं का. पाणी असं खूप जास्त पण नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं बरं का. आणि याला आहे ना मग चांगलं शिजून घ्यायचं बरं का. कोणी कोणी काय कधी करतं असं की खूपच निबार शेंगा घेतात बरं का, मग ते असं नीट शिजत नाही ता. मग या अशा कवळ्या कवळ्या शेंगा घेतल्या ना पटकन शिजून पण जातात. आणि शेंगा शिजल्या का मग त्याला आहे ना काढून घ्यायचं. त्याला काढून घेतलं का लगेच गॅसवर तवा ठेवायचा बरं का. तेल टाकायचं तव्यात थोडंसं आणि सुकं खोबरं असतं ना त्याचे असे काप कापून घ्यायचे बरं का. ते याच्यात आहे ना त्याला तळून घ्यायचे असे. त्याला काढून घेतलं, त्याला काढून घ्यायचं आणि लगेच मग काय करायचं, डाळ घ्यायची. तर हरभऱ्याची डाळ घेतली मी आणि कोणी कोणी फुटाणे पण घालतं, मी तर हरभऱ्याची डाळ घेतली आणि पण चव खूप भारी ती, फक्त डाळीला चांगलं खरपूस भाजून द्यायचं. मग त्याला काढून घ्यायचं. ते काढलं का त्याच्यानंतर टाकायचं अद्रक आणि लसूण बरं का, बराच घ्यायचा, मग कालवणाला अशी चांगली टेस्ट येते. त्याला पण असं चांगलं ह्या तेलात तळून घ्यायचं बरं का. त्याला काढून घेतलं का मिरच्या घ्यायच्या हिरव्या. आता लाल मसाला सुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये, पण हिरव्या मिरच्या सुद्धा टाकल्या आता, कारण की हिरव्या मिरच्याने चव खूप भारी येते कालवणाला, त्याच्यामुळे थोड्याशा घ्यायच्या, ह्या काय जास्त तिखट नाही त्याला भाजून घेतलं का कोथिंबीर घ्यायची, त्याला पण भाजून घ्यायची, अशी तळून घ्यायची तेलात. आणि मग नंतर लगेच त्याच तेलात उरलेल्या कांदा टाकायचा जो आपण गॅसवर भाजून घेतला होता. कांदा वरून फक्त गॅसवर भाजतो, आतून नाही भाजत, तो असा कच्चाच राहतो, फक्त शिजून निघतो. त्याच्यामुळे त्याला थोडासा परत आलटी पालटी करून याला ना चांगला कलर येतो आणि मग छान लागतं. त्याच्यामुळे याला पण परत भाजून घेतलं आणि सगळा मसाला थंड झाला का मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून लगेच याला बारीक करून घ्यायचं बरं का. आणि मग लगेच तीच शेंगा ठेवलेली कढई आहे ना ती परत गॅसवर तेल टाकून गरम होण्यासाठी ठेवायची. तेल गरम झालं का लगेच मसाले टाकायचे. तर आता इथंही मी हे मसाले ना स्वादिष्ट मसाले ब्रँड यांचा मसाला वापरतीये. तर यांचे काळा मसाला आणि लाल मसाला आहे. तर काळा मसाला तेलात 3 चमच टाकायचा बरं का, पोहे खाण्याचा चमच असतो तो 3 चमच टाकायचा आणि लाल मसाला 1 चम्मच टाकायचा आणि याला चांगलं तेलामध्ये असं थोडंसं परतून म्हणजे तळून घ्यायचं आणि लगेच आपण वाटण केलं होतं ना जे ते टाकून द्यायचं बरं का. मीठ टाकायचं आणि ह्या वाटणाला चांगलं असं एखादा मिनटं परतून घ्यायचं. आता हे तुम्हाला जर मसाले पाहिजे असतील ना तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून ऑर्डर करू शकता. हे मसाले चवीला खूप छान आणि पचायला सुद्धा हलके येतं. आणि आता या मसाल्याला एखादा मिनटं परतून घेतलं का लगेच आपण जे शेंगा शिजवून घेतल्या होत्या ना त्या द्यायच्या त्याच्यात टाकून आणि मग काय थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एखाद्या मिनटं याला असं थोडंसं याच्यात शिजू घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं. आणि आता पाणी आहे ना गरम टाकायचं बरं का, म्हणजे तरी अशी कायम टिकून राहते भाजीवरती. कधीही थंड पाणी नाही वापरायचं अशा तरीच्या कालवणाला, त्याच्यामुळं पाणी गरम कधीही करून घ्यायचं. आणि मग जास्त पाणी पण नाही टाकायचं, जास्त पातळ नाही करायची, घट्टच ठेवायची भाजी, त्याच्यामुळे थोडंसं टाकायचं. आता याला आहे ना पाणी टाकल्याच्या नंतर बारीक ते मीडियम गॅसवरती 8-10 मिनटं याला शेंगाला आणखीन शिजून द्यायचं मसाल्यामध्ये, म्हणजे शेंगात त्या मसाल्याचा रस उतरवतो आणि खाताना खूप चविष्ट लागतात बरं का. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवली ना तर असं वाटणारच नाही की आपण या शेंगाची भाजी खातोय. बऱ्याचदा असं होतं की हे शेंगाचे कालवण खायला लोक असं नको वाटतं लोकांना, पण जर तुम्ही अशा प्रकारे बनवली ना तर खूप छान लागते. तुम्ही याला आहे ना भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कुठल्याही प्रकारे म्हणजे खाऊ शकता. आणि थोडं उकळून झाले का मग काय करायचं, गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर टाकायची बरं का. आणि मग लगेच एखाद्या प्लेटमध्ये घ्यायची आणि मस्त भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर मस्त चोपायची. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही ट्राय केल्याच्या नंतरही मला तुम्ही सांगा की आम्ही भाजी बनवली म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सेम ह्याच मसाल्यामध्ये चिकन आणि मटनची भाजी सुद्धा बनवू शकता. आणि तुम्हाला जर हे स्वादिष्ट मसाले ऑर्डर करायचे असतील ना, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे ना, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. 2 ते 3 दिवसामध्ये मसाले मिळून जातात.